एक तर शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, आपण रोज पेपरला वाचतोय. यातून काही जर झालं, कमी जास्त झालं तर सर्व या शेतकऱ्यातून ही सर्वस्वी जबाबदारी मार्केट कमिटीची राहील की मार्केट कमिटीना याची दखल घ्यावी.
पण माझ्या शेतकरी भावाचं पोट उपाशी आहे. आता संक्रांतीचा सण आहे उद्या आणि ते बिचारे आज सगळे इथं बसलेले, त्यांचे लेकरं बाळं घरी आहे आणि तरी तुम्ही गेंड्याच्या कातडीसारखे काही लक्ष द्यायला तयार नाही. चौथा दिवस आहे, शेतकऱ्याला चौथा दिवस काय करायचं हो आंदोलनाला? शेतकरी ज्या दिवशी तुम्ही त्याला वेळ दिला त्या दिवशी तुम्ही पैसे द्यायला पाहिजे.
हे सर्व 400 शेतकरी, 400 शेतकरी आहे आणि बोर्डाचा ठराव घेत असताना मग तुम्ही 19 40,000 पर्यंत द्यायचे पैसे ठीक आहे, पण 19 ते 27च का निवडले आणि 19च्या अगोदरच का नाही निवडले? तारीख कोणती होती? सुरुवात तारीख किती? 1 तारीख.
हे वैजापूरचं आंदोलन इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला दिसल, याची नोंद महाराष्ट्र सरकार आणि मार्केट कमिटीने घ्यावा आणि शेतकऱ्यांना पैसे द्यावा, ही पुन्हा हात जोडून पाया पडून कळकळीची विनंती करतो.
वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर शेतकरी हे उपोषणाला बसले आहे. कांद्याचे पैसे देण्यात यावे अशी मागणी या शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. उपोषणाचा आज चौथा दिवस असून सोमवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास आप्पासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मंजारी गाडे, मनसेचे दिलीप पाटील आवारे, शेतकरी संघटनेचे तांबे व छावा संघटनेचे मगर यासोबतच आधार जलदूत समितीचे पंडितांना शिंदे यांनी उपोषणकर्त्यांना भेट दिली.
येथे साई बालाजी ट्रेडिंग कंपनी या व्यापाऱ्याने जवळपास 400 शेतकऱ्यांचे 2 कोटी 5 लाख रुपये थकविले आहे. सदर शेतकरी हा एक तर अतिवृष्टी, निसर्गाना जे सगळे अडीअडचणीतून कांदा पिकवतो आणि त्या कांद्याला एक तर भाव नाही, निर्यात नाही आणि कमी भावात विकून बी त्या शेतकऱ्याचा आर्थिक खर्च निघत नाही. खताचे भाव काय झाले, मशागतीचं डिझेलचे भाव काय झाले, मशागतीला किती पैसे लागतात, या बियाचे भाव काय आहे, या सगळ्या अडीअडचणीतून शेतकरी कांदा पिकवतो आणि त्या कांद्याला भाव नसून बी जे शेतकऱ्यांचे जे मिळाले दोन पैसे तेही शेतकऱ्यांना मिळत नाही. यासाठी शेतकरी वारंवार कृषी उत्पन्न बाजार समितीकडे मागणी करूनही त्यांना एक कृषी उत्पन्न बाजार समितीनं मागे 30/11/2024 रोजी एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनात असं म्हटलं होतं का 10/1/2025 पर्यंत सर्व शेतकऱ्यांचे पैसे हे दिले जातील.
तर ही मीटिंग 30/11/2024 रोजी 12 वाजता शेतकऱ्यासमोर झाली. चर्चेसाठी या तालुक्याचे माननीय आमदार रमेश पाटील बोरनारे सर व सभापती, उपसभापती व सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. आणि ती तारीख 10/1/2025 अद्याप 3 दिवसापूर्वी झाली, पण कोणत्याही शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही. तर माझा एक शेतकरी म्हणून असं म्हणणं आहे का आपण मार्केट कमिटीच्या संचालकांनी हे शेतकऱ्यांचे पैसे भरून द्यावे किंवा मार्केट कमिटीकडं आपले जी आपण डिपॉझिट केलेलं आहे ते डिपॉझिट तोडून शेतकऱ्यांचे एकदा पैसे देण्यात यावे. नसता सन्माननीय आमदार साहेबांनी जो शब्द दिला होता का 10/1/2025 पर्यंत मी शेतकऱ्यांची देण्याची व्यवस्था करतो, तर सन्माननीय आमदार साहेबांनी बी त्याविषयी लक्ष घालून सर्व शेतकऱ्यांचे पेमेंट देण्याचे करावे. नसता सर्व शेतकरी आज तर उपोषणाला बसलेला आहे, पण हे आंदोलन भविष्यात तीव्र होईल आणि तीव्र झाल्यानंतर याचा मोठा फटका संचालक मंडळाला, मार्केट कमिटीला व सन्माननीय आमदार साहेबांना, कारण उद्या जर काही कमी जास्त झाले तर ही सर्वस्वी जबाबदारी मार्केट कमिटीची राहील. एक तर शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, आपण रोज पेपरला वाचतोय, यातून काही जर झालं, कमी जास्त झालं तर सर्व या शेतकऱ्यातून ही सर्वस्वी जबाबदारी मार्केट कमिटीची राहील. ही मार्केट कमिटीना याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्याचे लवकर लवकर पेमेंट करावे ही माझी मागणी आहे.
काय सांगा तुम्ही उपोषण करताना?
उपोषणकर्त्यांना सांगण्यासारखं आज वैजापूर तालुक्यातील कुठल्याही जनतेकडे किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्याकडे शब्द शिल्लक राहिलेले नाही. कारण जर जगाचा पोशिंदाच जर उपाशी राहत असेल आणि त्याला जर आमरण उपोषणाची जर वेळ येत असेल तर मला असं वाटतं की या अगोदर ज्या ज्या महासत्ता होऊन गेल्या पाठीमागे त्याने सुद्धा एवढा अत्याचार शेतकऱ्यावर केलेला नसेल, इतका अत्याचार हा शेतकऱ्यावर होतोय असं दिसून येतं. आणि त्यासाठी याही अगोदर शेतकऱ्यांनी बऱ्याच वेळा या मार्केट कमिटीला हेलपाटे घातल्या आणि त्यांचे जे काही पैसे गुंतलेले होते त्या पैशासंदर्भात त्यांनी सचिवाकडे असेल किंवा सभापतीकडे असेल यांच्याकडे मागणी केली, परंतु त्यांच्या मागणीला कुठे यश नाही आलं. आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी एक मोठा पवित्रा हातात घेतला आणि मार्केट कमिटीचं कामच बंद पाडलं. परंतु काही चाणक्य लोकांनी माझ्या गोरगरीब भावांना त्यांची दिशाभूल केली आणि त्यांना सांगितलं का आम्ही 10 तारखेपर्यंत तुमचे चुकारी पूर्ण कंप्लीट करू. आणि ते चुकारी कंप्लीट करण्यासाठी वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट स्वतःला म्हणून घेणारे आमदार उपस्थित होते, त्याचबरोबर सभापती, उपसभापती आणि काही मोजके संचालकही त्यावेळेस उपस्थित होते. त्यांनी सांगितलं का तो व्यापारी पैसे देईल अथवा न देईल, परंतु 10 तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला पैसे देण्याची व्यवस्था करू, असं त्यांनी त्यांना शब्द दिला होता शेतकऱ्याला. आणि तो शब्द, लेखी दिलेला शब्द तो आज पूर्ण करावा याच्यासाठीच आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे. आम्ही एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्यांना निवेदन देतोय की तुम्ही दिलेली जी तारीख होती लेखी, जे लेखी तुमचं पत्र होतं, शेतकऱ्याला तुम्ही सांगितलं होतं की 10/1/2025 पर्यंत आम्ही तुम्हाला पैसे देऊ, तो व्यापारी पैसे देईल अथवा न देईल त्या पैशाला जबाबदार आम्ही. म्हणून वैजापूर तालुक्याचे सन्माननीय आमदार आणि सभापती, उपसभापती त्यांच्याबरोबर त्या काळात उपस्थित असलेले संचालक यांनी सर्वांनी कशी तजवीज करायची, पैसे येत्या का नाही येत्या, उपलब्ध झाले नाही झाले, आपण कुठलाही मार्ग त्यांना सांगण्याची गरज नाही, त्यांना सगळे रस्ते कळत्या. फक्त आम्हाला एवढंच कळतं की माझ्या शेतकरी भावाचे पैसे 2 दिवसात उपलब्ध झाले पाहिजे. 2 दिवसात जर माझ्या शेतकरी भावाचे पैसे उपलब्ध झाले नाही तर त्यांच्या वतीनं ते तर आंदोलन करणारच आहे, परंतु आम्ही मनसेच्या वतीनं मनसे स्टाईलला आंदोलन करू आणि त्याच्यात जे काही होईल मग ती जीवितहानी होईल, वित्तहानी होईल, त्याला कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदार राहील.
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, मात्र संचालक मंडळ अथवा ज्यांनी शब्द दिला होता आमदार महोदय त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची इथं भेट देण्यात आली नाही आहे अथवा आश्वासनही देण्यात आले नाही, याबद्दल काय सांगाल?
त्या संदर्भात तर मी तुम्हाला पहिलाच एक शब्द बोललो, कारण काय झालं माहिती आहे का, माझा शेतकरी बांधव हा भावडा आहे आणि कोणाच्या तरी शब्दावर ताबडतोब विश्वास ठेवतो. त्यांनी त्यावेळेस विश्वास ठेवला. जर मार्केट कमिटी त्यावेळेसच जर बंद राहिली असती तर आतापर्यंत शेतकऱ्याच्या पैशाचा मार्ग मोकळा झाला असता. परंतु ह्या लोकांना पैसे जमा करणं एवढाच मार्ग समजतो आणि यांना माहित होतं की जर यादा कायची मार्केट कमिटीचा व्यवहार बंद झाला तर आपल्याला येणारी तर तुटपुंजी जी काही आर्थिक मदत राहती ती बंद पडेल, म्हणून त्यांनी यांना दिशाभूल केली आणि सांगितलं की त्या पैशाची जबाबदारी आमची. मग जर तुम्ही पैसे जबाबदारी घेतलेली तर तुम्ही पैसे द्या, पैसे देण्याची जबाबदारी तुमची. ते त्याच्याकडून येत्या नाही येत्या आम्हाला कुठलंही काही कारण सांगू नका. आणि मी एक व्हिडिओ ऐकला तुमच्याच माध्यमातून का बुवा शेतकरी राजकारण करतो. अरे त्याला बिचारायला काहीच करायला वेळ नाही हो, राजकारण आम्ही करतो आणि जे करते त्यांना म्हणा तुम्ही, त्यांना काय म्हणत्या? तुमच्यात जर हिंमतच आहे का जे राजकारण करत्या त्यांना म्हणायचं डायरेक्ट, तुम्ही त्यांच्याबरोबर खेळता, तुम्हाला काय खेळायचं ते माझ्या गोरगरीब भावाला काय करा त्रास देता आणि त्यांना कशाला ते करता? त्यांचा मार्ग मोकळा करा आणि तुम्ही उजून राजकारण करायचं तर राजकारण करत बसा, राजकारणाला कोण नाही म्हणतं, तुमचा धंदाच आहे तो. पण माझ्या शेतकरी भावाचं पोट उपाशी आहे, आता संक्रांतीचा सण आहे उद्या आणि ते बिचारे आज सगळे इथं बसलेले, त्यांचे लेकरं बाळं घरी आहे आणि तरी तुम्ही गेंड्याच्या कातडीसारखे काही लक्ष द्यायला तयार नाही. चौथा दिवस आहे, शेतकऱ्याला चौथा दिवस काय करायचं हो आंदोलनाला?
शेतकरी ज्या दिवशी तुम्ही त्याला वेळ दिला त्या दिवशी तुम्ही पैसे द्यायला पाहिजे. हे तुमचं कर्तव्य होतं. वैजापूर तालुक्याचे प्रथम नागरिक या नात्यानं बी तुमचं कर्तव्य होतं. एवढंच मला ह्यावेळेस सांगायचं आहे, यापेक्षा मी जास्त काही बोलणार नाही. पण ह्यावेळेस तुमच्या माध्यमातून एवढंच एक सांगेल तर माझ्या शेतकरी भावाला जर पैसे मिळाले नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करून मग त्याला तुम्हाला सामोरं जायचंय, एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
उपोषणकर्त्यांच्या भेटीला आलात तुम्ही, काय सांगा?
आज मनाला खरं दुःख झालंय. तर अशा उपोषणाला आम्ही भेट देतो की ज्या शेतकऱ्यांनी 4 महिने कष्ट करून रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी कांदा उत्पादन केलं आणि तो कांदा राज्यामध्ये जी खरेदी विक्रीची जी व्यवस्था आहे प्रत्येक तालुक्यामध्ये मार्केट कमिटीची, त्या मार्केट कमिटीमध्ये आणून तो विकला. तो विकला असताना तो पैसा त्यांना तात्काळ देणं त्या ठिकाणी नियमामध्ये बसत असताना सुद्धा तो पैसा त्यांना मिळाला नाही. शेतकरी हा काय संपूर्णपणे सुशिक्षित आहे असं मी स्वतः मानत नाही, कारण मी एक शेतकरी आहे. तो पैसा देण्यासाठी जी नियंत्रण करणारी जी बाजार समिती जी पणनच्या माध्यमातून चालती, खऱ्या अर्थानं या ठिकाणी राज्याच्या कृषी मंत्री आणि पणन मंत्र्यांना या निमित्तानं मी विनंती करीन की कोणाचा दोष काय कारण याकडं न जाता महाराष्ट्र सरकारने एक विशेष तरतूद करून ज्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या कष्टाने पिकवलेला कांदा जो विकलेला आहे त्यांचा पैसा विशेष तरतूद करून या ठिकाणी प्रथम स्वरूपात दिला पाहिजे आणि नंतर ज्या काही कायदेशीर बाजी असतील त्याचं पडताळणी नंतर शासनाने केलं पाहिजे. हे का म्हणतो तर तुम्ही जे खरेदी विक्रीसाठी जी मार्केट कमिटी निर्माण केलेली, राज्यामध्ये हजारो कोटी रुपये शेतकऱ्याच्या मालामधून मार्केट कमिटीला शेष मिळतो. मग एका ठिकाणी फक्त 2 कोटी 5 लाख रुपयासाठी शेतकरी उपोषण करत्या, ही महाराष्ट्र राज्याच्या दृष्टिकोनातून दुर्दैवाची गोष्ट आहे. आज जर या शेतकऱ्यांचा या ठिकाणी पैसा दिला नाही तर भविष्यामध्ये एक मार्केट कमिटी वैजापूर नव्हे, महाराष्ट्रातल्या कुठल्याही मार्केट कमिटीमध्ये शेतकरी माल घेऊन जाणार नाही आणि पर्यायी शासनाला जो यामध्ये शेष मिळतो तो मिळणार नाही. म्हणून राज्यातल्या सर्व मार्केट कमिटींना सुद्धा शासनावरती हा दबाव आणावा, पणन मंत्र्यावरती दबाव आणावा, कृषी मंत्र्यावरती दबाव आणावा. सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो का हा विषय शेतकरी म्हणून तुम्ही घ्या, कारण एक शेतकरीच एक वर्ग असा आहे, तो एक दिलदार वर्ग आहे. इतर कुठल्याही क्षेत्रात कुठली गोष्ट विकल्या विकल्या 5 मिनिटाच्या वरती कोणी थांबत नाही आणि आमच्या शेतकऱ्यांनी तुम्हाला 2 महिने 3 महिने वेळ दिला, ही जी 2 कोटी 5 लाख रुपयाची रक्कम आहे ही नुसती रक्कम यांना दिली नाही पाहिजे. शासनाच्या नियमानुसार याला 12% व्याज लावून ही रक्कम या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये महाराष्ट्र सरकारने वर्ग केली, अन्यथा हे आंदोलन छोटं आहे.
मी एक सामान्य शेतकरी आहे, परंतु 3 जिल्ह्यामध्ये आमची आधार जलदूत समिती म्हणून जी समिती आज काम करते शेतकऱ्यांच्या शेवटच्या बांधापर्यंत पाणी जाण्यासाठी, आम्ही जर ठरवलं 8 दिवस आम्ही या सगळ्या गोष्टीकडे बघणार आहे, अन्यथा 8 दिवसानंतर हे वैजापूरचं आंदोलन इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला दिसल. याची नोंद महाराष्ट्र सरकार आणि मार्केट कमिटीने घ्यावा आणि शेतकऱ्यांना पैसे द्यावा. ही पुन्हा हात जोडून पाया पडून कळकळीची विनंती करतो. आज शेतकऱ्यांना रब्बीचं पीक उभं करण्याची वेळ आहे. कदाचित एखाद्या शेतकऱ्याला जर त्या ठिकाणी भांडवल उपलब्ध झालं नाही आणि त्याचं जर रब्बीचं पीक उभं राहिलं नाही, त्याच्या अनेक मुलं शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत्या, त्या छोट्याच्या 2 कोटी 5 लाख रुपयामुळं अनेक मुलांचं शिक्षणापासून वंचित राहतील. यदा कदाचित याच्यातून एखाद्या शेतकऱ्याची जर निधन झालं, त्याला या जर आर्थिक बोजा सहन झाला नाही, तर छोट्या छोट्या सावकाराकडून अनेक शेतकऱ्यांचा छेड होऊन अनेक शेतकऱ्यांनी यापूर्वी आत्मदहन केलेलं आहे, आत्महत्या केलेली, ही सुद्धा शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे ती आत्महत्या धरल्या जाईल आणि महाराष्ट्र शासन आणि मार्केट कमिटी आणि पणन आणि कृषी विभागावरती ही 302चा गुन्हा दाखल होईल. अशा प्रकारची गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून हात जोडून पाया पडून विनंती करतो की ही जी तरतूद आहे विशेष बाब म्हणून ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे जे संकट येत्या, कुठं नैसर्गिक प्रकार घडतो, त्या निधीतून तरतूद करून प्रथम शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांचा हक्काचा पैसा देण्यात यावा, एवढीच या ठिकाणी तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
बरं, आता कसं कसं आहे सांगा, आजची स्थिती काय आहे? आजची स्थिती काय आहे?
आपण पणन संचालकाकडे याची परवानगी मागितलेली, तिकडून काय अजून आपल्याला परवानगी आली नाही.
बरं, ते परवानगी देतील का?
त्यांनी आपल्याला ते 57ची नियम 57 अनुसार कारवाई करायला लावली होती.
बरं
संबंधित व्यापाऱ्याकडे काही जर हे जर असेल, त्याच्याकडे काही प्रॉपर्टी वगैरे जर असेल तर ते जर जप्त करून काय वसूल होईल ते बघायचं आणि त्याच्यातून जे राहतील त्या हिशोबाने ते परवानगी बघणार होते.
बरं, जप्त केली की ती प्रॉपर्टी?
याच्या अनुषंगाने तर असं काही वाटत नाही त्याच्याकडे काही.
नाही नाही, मग आपण जप्त केली की जी प्रॉपर्टी असेल ती केली का 52 नुसार?
नाही, आपल्याकडं जे होतं त्याचं जामीन बाजार समितीकडे, त्याच्याकडे शेड होतं, ते शेड आपण जप्त करून लिलाव करून टाकलेलं त्याचं.
बरं, हां,
आणि त्याचे जे 2 जामीनदार होते त्यांचे 10-10 लाख रुपये आपण जमा केले होते.
बरं, रक्कम किती आली ती?
ती 30,51,000 होती.
30,51,000. मग आता आपल्या सेक्शन 52 प्रमाणे आपल्याला ती रक्कम 57 प्रमाणे मग देता येईल ना आपल्याला यांना?
57 ती वाटली ती आपण 40,000पर्यंतची जी रक्कम जी होती शेतकऱ्याची, 105 शेतकऱ्याला आपण ते
हां हां, ती वाटप करताना कसे वाटप केली, काय काय धोरण लावलं? म्हणजे धोरण कसं लावलं? माझं काय म्हणणं आहे, माझं काय त्याचं धोरण लावलं असेल ना, म्हणजे कसं केलं हो धोरण कसं लावलं की आपल्याजवळ रक्कम येते, मग आता एवढे 400 शेतकरी म्हणजे 400 शेतकऱ्यातून कसे कसं त्याला काय नियम लावला?
400 शेतकरी कसे बसवले?
संचालक मंडळाने ठरवलं ते त्यानुसार हे केलं.
ते संचालक मंडळाने काय बोर्डावर ठराव घेतला का? काय ठराव घेतला?
ते 19 ते 27 दरम्यानचे जे शेतकऱ्यांनी माल जो टाकलेला आहे तर त्याच्यात 10,000 ते 40,000 पर्यंत जे शेतकरी बसतात त्या रकमेच्या हिशोबाने तेवढे त्यांनी हे केले.
19 आणि 27 का निवडली?
1 ते 1 ते 19 काय?
19च्या अगोदरचं काय?
मंडळाने ठरवलं.
नाही, 19च्या अगोदरचं का? मग असं माझं म्हणणं 19 आणि 27च आधी का असं काय झालं?
बरोबर बरोबर बरोबर.
19 तारखेच्या अगोदर जे त्यांनी सुरुवातीला जे दिले समजा शेतकरी, त्यांचं घेऊन त्याच्यामधले 40,000 केले असते जमलं असतं, पण 19 27च का निवडले?
ते संचालक
संचालक मंडळानंच का निवडले? संचालक मंडळानं ही अशी निवड काय केली? 19 27 मध्ये काय होतं असं विशेष काय होतं? 19 अगोदर तारखा गेले, किती गेले?
तेवढ्या वेळात चोऱ्या करायला परमिशन दिली होती, तेवढ्या वेळात लुटायला परमिशन.
तो जो ठराव झालाय ना, तो जो ठराव झाला त्याची प्रोसिडिंग आणा.
ठरावामध्ये काय प्रोसिडिंग आहे का? प्रोसिडिंग आहे का?
आणा बरं.
केलेली आहे का? त्याचे संचालक होते का सर्व?
आणा बरं तेवढी प्रोसिडिंग.
किती मेजॉरिटी होती?
आणा बरं.
तेवढं आणा ना.
प्रोसिडिंग आहे का? प्रोसिडिंग आहे केलेली सभापती वगैरे सह्या आहे सगळ्या?
घेऊन या. आणा. घेऊन या इकडे. दाखवा.
प्रोसिडिंग सह्या घेतलेल्या आहे का?
दाखवा ना, दाखवा.
डायरेक्टर आहे का सर्व?
नाही, ते एक दोन नव्हते, बाकीचे होते सगळे.
किती होते तेवढे बघू द्या आम्हाला, तेवढी प्रोसिडिंग आणा.
तेवढं आणा ना.
म्हणजे काय, म्हणजे कसं तसं पाहिलं तर नियमानं कुठे 19 27 काय घेतलं आहे?
पहिले
पहिल्यापासून ते का नाही?
तसं नाही, तसं नाही भाऊ, तसं नाही, तसं नाही भाऊ. आमचं म्हणणं काय माहितीये का, तर त्यांनी 1927 जो कालावधी घेतला ना, तर तो प्रोसिडिंगला कसा कसा घेतला ना तेवढं बघू द्या. आणि कोण कोण डायरेक्टर होते ते लक्षात येईल आमच्यावाल्या. त्यांना यांना काय आलं विचारायला, हे का हे कर्मचारी यांना जाऊ द्या, पण त्यांच्या घरी जात आम्ही विचारायला, तर बाबा 1927 कोण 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 जावं इथे आणा बरं तेवढा प्रोसिडिंग आणा बरं तेवढं.
हो नेते, हे कर्मचारी हे आपलं मान्य आहे.
हो ना, म्हणजे कशामुळे जे आहे ते
यांनी सांगितलं तसं करते, पण हे ते त्यांना सांगते. यांनी त्या दिवशी लोक शेतकरी बसेल, मग मनस्थिती बिघडली म्हणून रजेचा अर्ज आणि पदमुक्त करा म्हणून अर्ज दिला.
दिलेलं आहे.
अरे ही कोणची पद्धत आहे साहेब?
अहो शेतकऱ्यांनी तुम्हाला व्यवस्थित धरलं.
हे तुमच्यामुळे निश्चित झालं असं आमचं म्हणणं नाही.
मी हे बाबा, माझ्याकडे प्रभारी चार्ज आला कशामुळे?
पण अशी
ह्या प्रकरणामुळे आला, बरोबर आहे की नाही? याच्या पहिले माझ्याकडे चार्ज नव्हता. हा, मला त्यांच्याकडे हे होतं हा, माझ्याकडे हे झालं.
तुमच्याकडे कधी चार्ज हे झाल्यानंतर चार्ज आला? हे आता हे असं सगळं झालं, राहिलेले पैसे राहिलेले पैसे तर मग त्यावेळी चार्ज आला.
मी काय म्हणतो अण्णा, मी काय मी काय म्हणतो तसं नाही अण्णा, बरं का अण्णा, आपलं ते नाही म्हणणं.
त्याच्या अगोदर चार्ज दुसऱ्याला होता. हे सगळे
आपत्कालीन परिस्थिती आहे, 100-150 शेतकरी बसले, अशी वेळेस कसं काय मग अचानक मनस्थिती बिघडती का हो? आता याला हे करायचं हा?
आमची किती बिघडायला पाहिजे शेतकऱ्यांची? यांनी
असं नाही राहत साहेब. आम्ही म्हणत नाही.
यांचा मुद्दा तो नाही, पैसे मिळतील.
आम्ही म्हणत नाही तुमची चूक आहे, पण असं राजीनामे बिननामे पडू नका.
बरं, ऐका, ऐका, एक मिनिट. एक मिनिट ऐका, प्रश्न असा आहे का आता हे सर्व 400 शेतकरी, 400 आहे ना? 400 शेतकरी आणि बोर्डाचा ठराव घेत असताना मग तुम्ही 19 40,000 पर्यंत द्यायचे पैसे ठीक आहे, पण 1927च का निवडले आणि 19च्या अगोदरच का नाही निवडले? तारीख कोणती होती? सुरुवात तारीख किती?
1
1 तारीख आहे ना, 1 ऑक्टोबर. मग 1 ऑक्टोबर ते 19 ऑक्टोबर पर्यंत जे जेवढे 40,000चे हजार ते द्यायला पाहिजे होते. मग तुम्ही 1927 का, असं काय वाटलं तुम्हाला की 1927 मध्ये काय असं काय होतं याच्यात?
शुभ आकडा असेल.
जवळचे होते कुठले?
बरं का, शुभ आकडा असेल.
पाहुणे बिवणे कोणी काही नाही ना? 1927च का बरं का? काहीतरी नाहीतर मग एक तर उद्देश वेगळा असेल.
अण्णा.
काही असं नाही ना, आपण हे मान्य केलं असतं, 1 ते 19 केलं असतं तर मग ठीक आहे, काय नव्हतं
हो अण्णा. हो अण्णा.
इथं नाही वाटले का?
पण याच्यामधून मध्येच 1927 निवडली.
माझं काय म्हणणं अण्णा माहिती हो अण्णा, तुमच्याकडे प्रोसिडिंग कशी राहते आम्हाला बघून तर द्या.
त्याचा परिणाम झाला.
अण्णा साहेब, तेवढी प्रोसिडिंग
तेवढी आणा.
उपोषण करताय.
सांगा कोणाला तरी पवार साहेब, तेवढी प्रोसिडिंग आणा. त्या दिवशी कशी प्रोसिडिंग दिलेली ते बघू द्या. आणि जे जे संचालक त्या दिवशी हजर असतील त्यांच्या त्यांच्या घरी जायची जबाबदारी माझी.
प्रोसिडिंग आल्याशिवाय कळायचं नाही ना.
शिंदे, हो शिंदे साहेब, तेवढे ते प्रोसिडिंग आणा ना, पाहून द्या ना आम्हाला बी. हा? म्हणजे आम्ही पागल आहे काय? तुम्हाला एवढं सांगू राहिले, तुम्ही शांत बसले.
यांना कांदे फेकून आणले.
तुम्ही आणा ना, काय का पाहू राहिले आमच्याकडे?
तुमच्याकडे जर प्रोसिडिंग आहेत ना, तुमचं म्हणणं आहे ना, प्रोसिडिंग तेवढी प्रोसिडिंग आम्हाला दाखवा.
हा? तुम्ही आणा.
बरेच संचालक म्हणतात आम्हाला माहीतच नाही.
मग आणा, उठा, उठा, उठा.
जे जे येऊन भेटतात ना संचालक, तेव्हा आम्हाला माहीतच नाही.
किशोर भाऊ, यांना कांदे फेकून आणल्याशिवाय पर्याय नाही
ते पण ते प्रोसिडिंगमध्ये वाचलं असेल त्यांनी तर
यायला काढीलो आपण कांदेत काय यायला?
कांदे नाही, रूम नाही घेऊन यावं लागणार.
यायला पेट्रोल टाकू आपण, एवढं काय गुन्ह्याचं आम्हाला नाही वाटत काय.
एखादा मेल्यावर जागी होते. कवर शांत बसायला. माणसं आहे इकडे, बाकीचे काय बाई.
सगळ्याचं म्हणणं आहे प्रोसिडिंग देऊन टाका तुमचं आहे ना, तुम्ही कर्तव्य बजवा आणि इथं हा मोकळा करून टाका.
ते सांगा ना, आपण त्यांना विनंती करू ना, ते आपल्याला पागल साहेब, तेवढे आणा, तेवढे आणा, दाखवा आम्हाला.
उपोषण करताय समोर.
पागल आहे का?